मित्रांनो, आम्ही आलो आहे काजूवरती कीड लागले म्हणून फवारणी करायला. हे बघा, अशा प्रकारे ही कीड लागलेली आहे मित्रांनो. श्रावण महिना चालू आहे आणि काजूला नवीन पालवी फुटले, तर त्या पालवीला खाऊन खाऊन बघा के किडीने असे प्रकारे होल पडलेत. एकाच नाही मित्रांनो, सर्व काजूंवरती अशा प्रकारे कीड पडले. हे बघा, तीन वर्षाचे असे काजू आहेत. हे सर्व काजव्यांची कवली पाने खाऊन टाकले मित्रांनो. हे बघा, अशा प्रकारे. म्हणून औषध फवारणी करण्यासाठी आलो आहे. हे बघा, यावरती उपाय म्हणून दुकानातून हे औषध आणले मित्रांनो. हे बघा, एक लिटरमध्ये दहा दहा मिली टासे टाकून याची फवारणी करतो आहे आता. हे बघा, हे संग्रामचं हे औषध आहे, लिक्विड आहे. आता हे तयार केलं आहे बघा मित्रांनो. आता त्याची फवारणी करतो आहे. इकडे बघा मित्रांनो, गौरव आहे, सृष्टी आहे आणि दीदी पण मित्रांनो फवारणी करते. मित्रांनो, श्रावण महिना चालू झाला की कोकणामध्ये अनेक प्रकारची फुले येतात, त्यापैकीच ही बघा ही एक आहे. याला मित्रांनो सोनवेलाची फुलं असे म्हणतात. ही फुले मित्रांनो साईजला लहान असतात आणि गौरी गणपतीमध्ये याची सजावटीसाठी, गौरीच्या पूजेसाठी याचा उपयोग केला जातो. हे बघा मित्रांनो, सर्वीकडे आले. हे बघा, इकडे सृष्टी गोळा करते फुलं, दाखवतो तुम्हाला. हे बघा, अशी मस्त फुलं आहेत मित्रांनो. हे बघा मित्रांनो, हे आणखी एक फुल आहे, याला नील असे म्हणतात. आमच्याकडे आम्ही त्याला शेतीचे डोले असे म्हणतो मित्रांनो. हे बघा, नील म्हणतात याला.
या फुलाला मित्रांनो गौराईचे हात असे म्हणतात. गौरी गणपतीमध्ये गौरीला सजवण्यासाठी या फुलाची उपयोग केला जातो मित्रांनो. बघा, गौराईचा हात बोलतात त्याला. हे एक आणखी एक फुल आहे मित्रांनो, त्याला भारगीची फुलं म्हणतात मित्रांनो. या भारगीचा फुलाचा मित्रांनो भाजीसाठी उपयोग केला जातो. हे बघा, इकडे अण्णा आहे, फुलं गोळा करतोय. या फुलाची भाजी मित्रांनो कडू असते पण एकदम पौष्टिक असते मित्रांनो. हे बघा, अशा प्रकारची ही भारगीची फुलं आहेत. हे बघा मित्रांनो, आम्हाला एवढी भारगीची फुलं भेटलेली आहेत भाजी करण्यासाठी. हे बघा मित्रांनो, आम्हाला इथे आता आणखी एक कोकणातली भाजी गावलेली आहे. याला आमच्याकडे मित्रांनो काटला असे बोलतात. हे बघा, तुमच्याकडे काय बोलतात ते नक्की कमेंटमध्ये करून सांगा. हे बघा, याची भाजी मित्रांनो सेम कारल्यासारखी कारल्याच्या भाजीसारखी लागते. हे बघा, शोधतोय आम्ही आता काटला. जी कारल्याची वेल असते मित्रांनो, त्याचप्रमाणे ह्या काटल्याची वेल असते. हे बघा, अशा प्रकारे त्यातील आतल्या बिया काढून आपण जशी कारल्याचे करतो त्याप्रमाणे हे बघा एवढे आम्हाला भेटले. याची मित्रांनो आता घरी जाऊन भाजी करायची आहे. त्याचबरोबर आम्हाला हे बघा गोमेटीही भेटले मित्रांनो. ही अशीच काकडी सारखी खातो आपण. तुमच्याकडे याला काय म्हणतात ते नक्की सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.